नमस्कार, आज आपण एक व्यायाम प्रकार पाहणार आहोत. यामुळे जर कुणाची मान दुखत असेल, मानेतल्या या शिरेमुळं हात दुखत असेल, मानेचा जर मणक्याचा काय त्रास असेल तो नक्की दूर होणार. पहा, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. ज्यावेळेस मला स्वतःला हा त्रास होत होता त्यावेळेस मी वेगवेगळ्या डॉक्टरांशी चर्चा केली आणि मी स्वतःही या व्यायामाचा अभ्यास केला आणि त्यानंतर मला रिझल्ट जाणवलेला. पहा, काही दिवसापूर्वी माझा हा हात पूर्ण दुखायचा. डॉक्टरांकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की या ठिकाणी मानेचा मणक्याचा प्रॉब्लेम आहे. मग याला गोळ्या औषध घेणं हा एक मार्ग तर आहेच आहे, पण व्यायामाने तुम्ही घरच्या घरीसुद्धा हे आजार, हे दुखणं तुम्ही नीट करू शकता, ते दुखणं बंद करू शकता. तर याला मी काही व्यायाम प्रकार सांगणार आहे. पहा, हे फक्त व्यायाम प्रकार व्यवस्थित करायचे आणि पहा की तुमच्या या दुखण्याला पूर्णपणे पूर्णविराम मिळालेला असेल, तुमचं हे दुखणं पूर्ण थांबलेलं असेल. तर पहिला व्यायाम प्रकार मी सांगतोय. पहा, आपली मान पूर्ण ताट ठेवायची अशी आणि फक्त साईडला वाकायचं. पहा, उजवीकडं थोडा वेळ थांबायचं, सावकाश यायचं डावीकडं, परत उजवीकडं, सावकाश करायची कृती, परत डावीकडं. जेवढं शक्य आहे तेवढंच, जास्त ताण द्यायची गरज नाही. उजवीकडं आणि डावीकडं या कृती तुम्ही उजव्या बाजूला दहा वेळा आणि डाव्या बाजूला दहा वेळा अशा पद्धतीने करायचे. पहा, हा झाला पहिला व्यायाम प्रकार. आता दुसरा व्यायाम प्रकार सांगतोय पहा मी. जशी तुम्ही आता मान सरळ ताट ठेवली होती त्याच पद्धतीने मान ताट ठेवायची. सुरुवातीला उजवीकडं पाहायचंय, पुन्हा सावकाश यायचं, डावीकडं पाहायचं, काही क्षण थांबायचंय. पहा, पुन्हा उजवीकडं पाहायचं, पुन्हा डावीकडं पाहायचं. या पद्धतीने सुद्धा व्यायाम प्रकार उजवीकडे दहा वेळा आणि डावीकडे दहा वेळा करायचा आहे. एकदम सावकाश, कुठलीही घाई करायची नाही. पहा, हा झाला दुसरा व्यायाम प्रकार. आता तिसरा व्यायाम प्रकार तुम्हाला सांगतोय. पहा, मान ताट ठेवलेली, शरीर सरळ आहे, पूर्ण पाठीमागं जायचा प्रयत्न करायचा आहे, सावकाश पुढे यायचं, पूर्ण पाठीमागं जायचा प्रयत्न करायचा आहे, सावकाश पुढे यायचं.
पूर्ण पाठीमागं जायचा प्रयत्न करायचा आहे, सावकाश पुढे यायचं. हा सुद्धा व्यायाम प्रकार दहा वेळा पाठीमागं, दहा वेळा पुढं अशा पद्धतीने करायचं आहे. तीन व्यायाम प्रकार झालेत पहा. आता चौथा व्यायाम प्रकार सांगतोय पहा. आपला हा उजवा हात आहे ना, तो या ठिकाणी दाबून धरा आणि मान सरळ ठेवायची, मान झुकू द्यायची नाही. या हाताने याला या आपल्या डोक्याला इकडं बाजूला डाव्या बाजूला ढकलायचंय आणि मान मात्र ताट ठेवायची, डोकं वाकू द्यायचं नाही, मानेतून लवू द्यायचं नाही. मनातल्या मनात मोजलं तरी चालेल किंवा मोठ्याने मोजलं तरी चालेल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश हात काढा. त्याच पद्धतीने आता डाव्या हाताने करायचे, डाव्या हाताने पुश करायचे आणि डोकं मात्र स्थिर ठेवायचे. पुन्हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम या पद्धतीने उजव्या म्हणजे उजव्या हाताने एक तीन चार वेळा करा आणि डाव्या हाताने तीन चार वेळा करा. दहा दहाची काउंट हा. अशा पद्धतीने हा चौथा व्यायाम प्रकार झाला आहे. आता पाचवा व्यायाम प्रकार सांगतोय पहा मी. हे दोन्ही हात कपाळावर ठेवायचे पहा आणि मान ताट ठेवायची सरळ, मान झुकू द्यायची नाही. दोन्ही हाताने पाठीमागे ढकलायचा प्रयत्न करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश सोडून द्यायचे. असे दहा दहाचे काउंट तुम्ही तीन सेट करू शकता, चार सेट करू शकता, तुम्हाला जसं ॲडजस्ट होईल तसं. आणि त्यानंतर पुढचा व्यायाम प्रकार आहे पहा. दोन्ही हात हातात गुंतवायचे, पाठीमागून धरायचं आहे, डोकं पाठीमागे ढकलायचा प्रयत्न करायचा आणि दोन्ही हाताने पुढं ढकलायचा प्रयत्न करायचा आहे. हात सरळ, खांदे सरळ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश सोडून द्यायचे पहा. आणि असे काउंट घेऊन सुद्धा तुम्ही सुरुवातीला तीन वेळा चार वेळा करायचे, नंतर नंतर ते वाढवायचे. एवढेच व्यायाम प्रकार आहेत असं काही नाही, यापेक्षा आणखी वेगळे असू शकतात, पण एवढे साधे जे आपण कुठेही बसल्या बसल्या करू शकतो हे जरी व्यायाम प्रकार केले तरी तुमचं मानेचं दुखणं, मानेतून जाणाऱ्या शिरांमुळे हाताचं दुखणं हे पूर्णपणे थांबणार आहे पहा. हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, वेगवेगळ्या डॉक्टरांशी चर्चा केलेली आहे आणि त्यातून माझे हे लक्षात आलं आहे, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे.
तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला जर याचा रिझल्ट जाणवला तर तुमच्या इतरांना, मित्रांना, नातेवाईकांना जरूर दाखवा आणि सांगा. सहज घरच्या घरी तुम्ही तुमचं हे दुखणं नीट करू शकता, शिवाय कुठलीही गोळी न घेता. धन्यवाद.